महाभारतामध्ये एक स्टोरी आहे. 5 पांडव आहेत, ते 5 पांडव वनवासाला जात असतात 12 वर्ष. आणि तो शेवटी शेवटी मग ज्यावेळी वनामध्ये असतात त्यावेळी त्यांना तहान लागलेली असते आणि तहान लागल्यानंतर मी त्याचा उल्लेख पण केलेला आहे माझ्या पुस्तकामध्ये. तो नकुल आहे, त्या नकुलला पाणी पिण्यासाठी तलावाच्या बाजूला जातो, पाण्याला हात लावतो ते तर ते पूर्ण पाणी ठोस होऊन जातं, सॉलिड होऊन जातं. सहदेव येतो, नकुल येतो, भीम येतो, अर्जुन, ते चारीच्या चारी मूर्छित होऊन पडतात. शेवटी मग युधिष्ठिर धर्म राज येतो, त्याला कळतं कुठून तर हालचाल होत आहे आणि यक्ष बसलेला असतो आणि त्याच्या प्रश्नाला उत्तर दिल्यानंतर ते पाणी आहे तसं लिक्विड राहत असतं आणि ते प्यायला उपलब्ध होणार असतं. आणि त्यांनी ते चॅलेंज स्वीकारलं आणि यक्षनं जेवढे काही प्रश्न विचारले त्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली. त्यातला एक प्रश्न होता, तो प्रश्न असा होता की जगातलं सगळ्यात श्रेष्ठ महान दान कोणतं? <laughs> तर युधिष्ठिरचं उत्तर होतं, आपण म्हणतो कन्यादान आहे, धनदान आहे, रक्तदान आहे, अन्नदानला आपण श्रेष्ठ, नेत्रदानला आपण श्रेष्ठ म्हणतो, ऑर्गन डोनेशन करतात. पण युधिष्ठिरचं उत्तर होतं की जगातलं सगळ्यात श्रेष्ठ दान हे अभयदान आहे.
क्या बात है.
व्यक्तीला भयापासून मुक्त करणं. आणि किरण, ही सेवा आहे ना तुम्हाला पोलीस विभागाशिवाय दुसरीकडे कुठं करायला मिळत नाही. म्हणजे तुम्ही लोकांना भयापासून मुक्त करू शकता, अभयदान देऊ शकता लोकांना.
बरोबर.
भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्या आपण या डिपार्टमेंटमध्ये करू शकतो. म्हणून मला वाटतं की एक श्रेष्ठ असं, सुंदर असं, आपल्याला कायम अभिमान देणारं असं एक डिपार्टमेंट आहे की जिथं मी आलेलो आहे आणि मला खरं गदगद होतोय, आनंद होतोय मला, किंवा मी परमेश्वराचे, ईश्वराचे, नीतीचे पण आभार मानेल की या डिपार्टमेंटमध्ये मला संधी उपलब्ध करून दिली.